समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा परिषद निवडणुकांसाठी नुकतेच आरक्षण जाहीर झाले. यामध्ये पलूस तालुक्यातील भिलवडी जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाल्याने या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारकी मिळण्यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. परंतु पूर्वी केलेल्या कामाच्या आधारावर पक्षाने तिकीट नाही दिले तरी अपक्ष म्हणून जिल्हा परिषद निवडणूक लढण्याचा निर्धार भिलवडी येथील माजी उपसरपंच मोहन नाना तावदर यांनी केला आहे. भिलवडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच मोहन नाना तावदर हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यांनी सलग दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्यपदी सर्वोत्कृष्ट काम केले. या दरम्यान त्यांनी उपसरपंच पदही भूषवले. गावातील मूलभूत सुविधा तसेच सामाजिक ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस साली आलेल्या महापुरामध्ये मोहन तावदर यांनी गोरगरीब जनतेला मदत मिळावी यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. वारंवार येणाऱ्या पुरामध्ये लोकांची सोय करण्यासाठी ते रात दिवस रात्र प्रयत्नशील असतात. पूरग्रस्तांचे स्थलांतर, निवारा, जेवणाची सोय हे कार्य आजही ग्रामस्थांच्या लक्षात आहे. त्यांच्या पत्नी आशाताई तावदर यांनी देखील यापूर्वी पाच वर्ष ग्रामपंचायत सदस्यपदी कार्यरत होत्या. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून समाजकार्य व राजकारणामध्ये सक्रिय असणाऱ्या मोहन तावदर नाना यांना काँग्रेस पक्षाने पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेवर निवडणूक लढवण्याची किंवा एखाद्या मोठ्या पदावरती काम करण्याची संधी न दिल्याने दुखावल्या गेलेल्या तावदर यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याचा निर्धार केला आहे. तावदर यांच्या या भूमिकेने भिलवडी येथील राजकारण मात्र चांगल राजकारणात मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे.
मोहन धोंडीराम तावदर, भिलवडी. काँग्रेस पक्षाचे सत्त्याण्णव सालापासून कामाची मी सुरुवात केली. त्यानंतर मी दोन हजार साली ग्रामपंचायत सदस्य झालो. दोन हजार ते दोन हजार दहापर्यंत मी भिलवडी ग्रामपंचायत सदस्य होतो. दोन हजार पाच साली मी डेप्युटी सरपंच झालो. भिलवडी गावामध्ये गेले वीस पंचवीस पंचवीस वर्ष मी राजकारण करत असून मला जिल्हा परिषदेचे तिकीट पक्षाकडनं न कुठल्या मागता अपक्ष राहण्याची इच्छा व्यक्त करत आहे.
नाना, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दुसरी गोष्ट आहे, तिकीट मागण्याचा उद्देश, मी गेले पंचवीस वर्ष काँग्रेस पक्षाचं प्रामाणिकपणानं काम केलं. त्या काळामध्ये कदम कुटुंबासाठी तीन केसेस अंगावर घेतले. त्या तीन तिन्ही केसेसमध्ये कुणाची न मदत घेता त्या केसमधून मी परमेश्वराच्या कृपेनं निर्दोष झालो. दुसरी गोष्ट, ज्या लोकनेते बाळासाहेब काकांनी मला घडवलं त्या घराण्याच्या बाबतीत मी प्रामाणिकपणाने काम केलं. मी काय काँग्रेसमधनं निवडणूक लढवणार नाही किंवा मी कुठल्याच पक्षातनं निवडणूक लढवणार नाही. मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे. माझ्या इथून पुढं मी ताकदीनं अर्ज भरण्यासाठी जाणार आहे. मी माझ्या लोकांची आता सगळ्या लोकांना मी विचारलं नाही, माझ्या वार्डातले असू देत, माळवाडी, सुपवाडी, चोपडेवाडी, जे काही माझ्यावर प्रेम करतात ती लोकं घेऊन ज्यावेळेला पुरुषी शासनाची जी काही जी आर निघेल आचारसंहितेचा त्यावेळेला मी अर्ज भरणार आहे. माझ्याबरोबर भिलवडीतील काही ग्रामपंचायत सदस्य येतील, काही लोक येतील, परंतु मी काय या निवडणुकीतनं माघार घेणार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.